तर इथे पाहू शकता, खूप सुंदर अशी पश्मिना सिल्क मध्ये आपल्याला साडी पाहायला मिळणार आहे. त्याच्यावर तुम्ही पाहू शकता, पूर्ण मीनाकारी असं आपल्याला असं छान असं काम पाहायला मिळणार आहे आणि ही कुठली प्रिंट नाहीये. तुम्ही जर पाहिले तर तुम्हाला प्रिंट आहे, ही कुठली प्रिंट नाहीये. हे पूर्ण हँड विविंग असणार आहे साडीवर आणि एकदम लाईट वेट साडी असणार आहे. ज्यांना हेवी काठपदर साडी नको असेल त्यांच्यासाठीच हे स्पेशल कलेक्शन असणार आहे. साडी पहा, वाव वाव अशी ही साडी येणार आहे. पदरावर तुम्ही पाहू शकता जवळून, खूप सुंदर असं काम आपल्याला असं पाहायला मिळणार आहे साडीवर. हे बघा, पहा, छान. तर एकदम सॉफ्ट मटेरियल असणार आहे, रिंकल फ्री मटेरियल हे येणार आहे असं. आणि या साडीचा ब्लाऊज पीस पहा, खूप सुंदर असं बुट्टीमध्ये ब्लाऊज पीस येणार आहे, मीनाकरीमध्ये ब्लाऊज पीस असणार आहे. छान स्लीव्हजला आपल्याला असे काठ पाहायला मिळणार आहे. सो या सुंदर साडीची किंमत येणार आहे फक्त आणि फक्त पंचवीसशे रुपये. मी तुम्हाला कलर दाखवून घेते. खूप छान असे आपल्याला पेस्टल शेड सुद्धा येणार आहेत. तुम्हाला डार्क शेड पाहिजे तर डार्क शेड सुद्धा असे मिळून जाणार आहेत. खूप सुंदर असं कलेक्शन असणार आहे. सो अशा कलेक्शनसाठी नितीन वस्त्रनिकेतन तुळशीबाग पुणेला व्हिजिट करायला विसरू नका.